लवकर जर बंगला बांधायचा असेल तर लवकर 100 ग्रॅम द्या, आणि जर निवांत बांधायचं असेल तर मग द्या कधी बी, त्याला काय अडचण नाही.
फॅट जी आहे ना, ती 26-27 रुपये होती, ती 28-29 रुपये.
हां, म्हणजे 2 रुपये वाढले. 100 ग्रॅम असेल तर डायरेक्ट 4 रुपये वाढले. तुमचं पहिलं खत असं होत होतं का?
नाही, ढेकळं राहायची.
किती दिवसापासून वापरता तुम्ही तरी?
हे मला 5 महिने झाले असेल बाबा.
असं काही.
5 महिने.
हे का उकरलं माहिती का?
हम्म.
ह्याच्यामध्ये काय खाल्ले?
गांडूळ.
गांडुळ. ह्याच्यामधले गांडुळ खाल्ले. ते गवत उगवलं म्हणजे याचा अर्थ काय आहे? त्याच्यामध्ये जीवन आहे. जीव. गौरी आहे का याच्यामध्ये?
नाही.
हे कोण म्हणून शेणखत आहे?
हम्म.
हं? याच्याकरता मिल्क चार्जर आहे. पण हे शेतकऱ्यांना कधी कळणार आहे? हे काय आहे? दूध काढलं काय?
हम्म.
हे वापरतात काय तुम्ही?
हा.
हां, मिल्क चार्जर आणि कृषी अमृत Soil charger.
हम्म. हम्म. हम्म.
बर, चांगलं आहे. कॅन मोठमोठे, म्हणजे दुधाला काय जनावर आहे का?
हा, आहे ना.
गाय आहे का?
हम्म.
हे बंद आहे का सध्या वापरायचं?
नाही, चालू आहे. ही बंद झालेली आहे दुधाला, ती बंद झालेली आहे.
हां हां, पण त्यांचं श्वास तर चालू आहे ना.
या दोन्हीला चालू आहे ते फक्त. हा.
मिल्क चार्जर म्हणजे श्वास आहे जनावराचा, तो बंदच नाही करायचा तो.
हा, चालू आहे. नाही, चालू आहे.
नाही नाही, कंटिन्यू चालू ठेवा. तुम्ही 50 ग्रॅम देतोय, 100 ग्रॅम द्यायला पाहिजे.
हा.
मला कळतंय तुमचं.
हम्म.
तुम्हाला इथं जर बंगला माहीत असेल ना, तर यांना 100 ग्रॅम द्या, म्हणजे लवकर बांधायचे.
हम्म.
बा शेणपा किती मस्त पडते. हां, जे लवकर जर बंगला बांधायचा असेल तर लवकर 100 ग्रॅम द्या, आणि जर निवांत बांधायचं असेल तर मग द्या कधी बी, त्याला काय अडचण नाही. तुम्ही वर्षभर 100 ग्रॅम दोन्ही टाईम चारायचं, दोन्ही टाईम 100 ग्रॅम.
हम्म. हम्म.
एक वर्षानंतर तुम्ही तुमच्या दूध व्यवसायातला हिशोब काढायचा आणि याच्यातून मिळणारं जे शेण आहे ते तुमच्या शेतामध्ये गेल्यावर काय चमत्कार करतं याचा हिशोब काढायचा.
हम्म. हम्म.
त्या हिशोबाच्या फरकामध्ये तुमचं बंगल्याचा पाया होईल, दुसऱ्या वर्षी पूर्ण बंगला होईल. म्हणजे कमीत कमी तुम्ही आता 50 ग्रॅम देताय की नाही, 50 ग्रॅममध्ये तुमचं बरं चाललंय, 100 ग्रॅममध्ये तुमचं चांगलं चाललं, असा फरक आहे.
हम्म. हम्म.
काय फरक वाटला का तुम्हाला?
बरोबर आहे.
काय काय फरक वाटला?
दूध घट्ट झालं, साई यायला लागली.
हां
आणि फॅट जी आहे ना, ती 26-27 रुपये होती, ती 28-29 रुपये.
हां, म्हणजे 2 रुपये वाढले.
हम्म.
100 ग्रॅम असं तर डायरेक्ट 4 रुपये वाढले असते, 32 रुपये झाले असते.
नक्कीच.
मग हा फरक आहे.
आणि पहिल्यांदा जसं की आपण काय म्हणतो का तब्येती वगैरे त्याच्यावरती चमक नाही.
ते त्यांना भारी दिसू राहिल्या, पण मला 2 नंबर दिसू राहिल्या, म्हणजे माझ्या दृष्टीने.
हां. नक्कीच सर. मी त्यांना तेच म्हणायचो का मला अजूनही माझ्या मनासारखं.
नाही, आता चाऱ्याची आवड आहे सर.
त्यांनी काय फरक पडत नाही. तुम्हाला एक सांगू का? हे बा इथं पडेल का नाही, थांबा, इथं उष्ट राहतो का नाही?
चारा उष्ट राहतो ना.
हम्म.
हा? म्हणजे आबळ चाऱ्याची नाही, पचनाची आबळ आहे.
असं.
हां, बरोबर.
त्यांना जर भूक लागली, त्यांचं जर अंगी लागायला लागलं, ते तुम्हालाही खातील.
हं. बरोबर.
<laughs> कळलं का?
आणि पहिल्यांदा तिथं जे शेण टाकलं जायचं तर त्याच्यावरती म्हणजे असं काही उगतच नव्हतं,
हा. काय बात करता?
गवताचा प्रकारच नव्हता.
या शेणावरती ना?
हा.
या. तुमचं पहिलं खत असं होत होतं का?
नाही, ढेकळं राहायची.
किती दिवसापासून वापरता तुम्ही तरी?
हे मला 5 महिने झाले असेल जवळपास.
असं काही.
5 महिने.
आता हा ढीग आहे वरचा किती महिन्याचा असेल हा?
हा तरी जवळजवळ 7-8 महिन्याचा असेल.
बरोबर आहे ना?
हं.
हा जो वरचा भाग आहे सगळा काय आहे? नवा आहे.
हा.
हा वर तुम्ही टाकला सगळा नवाच आहे ना?
हा.
जो तळातला आहे तो जुना आहे.
हं.
तर तुम्हाला याच्यामध्ये हे जे वर आहे हे पा, हे काय एवढ्या लवकर तुम्ही कधी असं का हे झालं पाहिलं का?
हं.
हे बा, असे बा, अशा प्रकारे त्याचं खत जाईल पाहिलं एवढं लवकर 3 महिन्यामध्ये.
नाही. नाही.
आणि वास पा,
वासच नाही जाणवत.
हा बघा ना, याच्यामध्ये एवढे किडे आहे का?
किडे लगेच.
हं.
म्हणजे काय, हे सगळे जीवजंतू याच्यामध्ये तयार झाले जे खतामध्ये व्हायला
पाहिजे.
पाहिजे ते.
पाहिजे. थोडक्यात तुमचं जर इथं सोनं झालं, इथं तिथं पण काय होणार?
हं. सोनं सोनं.
हा, असं आहे. हे का उकरलं माहिती का?
हं.
ह्याच्यामध्ये काय खाल्ले?
गांडूळ.
गांडुळं. ह्याच्यामधले गांडुळं खाल्ली, ह्याच्यामध्ये गांडुळाची विष्ठा आहे बा, आहे का?
हं.
म्हणजे मिल्क चार्जर का पाहिजे? तर मिल्क चार्जर हा पाय आहे. तुम्ही मिल्क चार्जर फक्त दुधापुरता विचार करता, दूध बंद झालं मिल्क चार्जर बंद.
नाही, तसं नाही करत.
हे उदाहरण सांगतो मी, पण त्यासाठी नाही येते. मिल्क चार्जर हे तुमच्या शेती व्यवसायाचं, इकडे तुम्हाला लाखामध्ये फायदा होईल. हे सोनू नंबरी, त्याच्यामुळे तर आपल्या पिढ्या जिवंत राहिल्या. याच्यापेक्षाही तिकडे जवळ टाकले ते पा,
त्याचं टाकलं जातं.
त्याच्यावरती गवत ते उगवलं पाहिजे आहे का?
हं.
हा, ते गवत उगवलं म्हणजे याचा अर्थ काय आहे? त्याच्यामध्ये जीवन आहे, जीवन जीव आहे. त्याच्यामध्ये ती ताकद बघा ना, ते पानं केवढे झाले त्या गवताची. हा, इकडं वांग आहे,
ते एकच रोपटं आलं त्याच्यात, ते लावलेलं आहे ते.
त्याच्यामध्ये वांगाचे सेटिंग किती याला? याला अख्खं सेटिंग आहे वर.
डेट खूप लांब आहे.
हा ना, म्हणजे वांगे लावलेच ते असे असते
हा.
हो.
निरोगी एवढे, काय तेज आहे त्याचे.
हं.
वांग मला शेंडा आणि बाहेर असतं, पर ठले राहतो.
तुमचं नाव सांगा.
किरण लहानू मेढे.
अच्छा, इथं गाव साकूरफाटा, गुंजाळवाडी.
गाव नाही, गुंजवाडी.
तुम्ही मिल्क चार्जर चालू केलंय म्हणे आता, तर का चालू केलं तुम्ही काही?
हां. पहिलं म्हणजे मी जे औषध नेले, हा SCTचे, तर त्यावेळेस त्यांनी मला माहिती दिली का यांनी असं असं हे फायदे आहे का, दूध पण चांगलं होतं, मलाई वगैरे चांगलं राहते.
SCTचे? हां हां,
आणि दुसरा फायदा का म्हणे गायची ताकद पण वाढली जाते.
त्याच्यावर लिहिलं आहे ना काय काय फायदा होतो.
हां. हे हम्म.
हो, इथे पहा. काय आहे त्याच्यामध्ये?
दुधासोबत फॅटची पण वाढ होते आणि <clears throat> quality उत्तम.
हां,
आणि साई पण म्हणजे ज्यावेळेस दूध तापवतो ना तर गावठी गायची जशी साई येते तशी साई येते जर्शी गायची, ते पण मी चेक करून बघितलं.
तशी जर्सी गाय, जर्सी गायची. आणि शेण
शेण पण म्हणजे जे असं पातळ होत होतं तर शेण पण असं घट्ट पडायला लागलं, गौरी टाईप
इथे जे लिहिलं इथं भाकड काळ, भाकड काळाचं तुम्ही हे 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 पाहिजे वाचलं का?
असं.
रोगट व पातळ शेणाला कसदार व घट्ट बनवतं का?
हम्म. घट्ट. हा.
हे वाक्य कोणी वाचित नाही हो.
<laughs>
जगातलं एकमेव तंत्रज्ञान आहे का जे रोगट व पातळ शेणाला काय करतं? घट्ट.
घट्ट.
आता हे उकडा पाहिजे इथं. हे काय चहा पावडर झाली का? झाली की नाही? हे बघ, झाली की नाही?
हां. हं.
हा, हे पूर्ण काय होतं बघा, त्याच्या मी खत पा किती पण खोल हातात निघत का एवढं?
नाही. नाही.
हा, मग ही ताकद याच्यामध्ये. हे एवढं गबा जे माजलं हे पहा ना, हे पहा, हे काय ताकद याच्यामध्ये काय उचकून पहा तिथं.
हं. हं. हे.
हा, उचका ते पहा बरं. पूर्वी आपलं 10 वर्षापूर्वी असं खत राहायचं
हं.
हम्म.
आणि त्याच्यावर त्याच्या जीवावर आपले जनावर आपले हे बघा, हे पहा,
हं.
आता याच्यामध्ये ह्या खतामध्ये गौरीचा हा प्रकारच नाही पूर्ण.
हे पहा, हे पहा, हे दिसतंय तुम्हाला?
हं.
हा, मग ही गौरी आहे का याच्यामध्ये?
मुळावर. नाही.
नाही.
हे कोण म्हणून शेणखत आहे?
हं.
हा, तुम्ही बघा हे चित्र पहा गांडुळाचे दिसतंय तुम्हाला?
हं. बरोबर.
हे पहा, हे बघा गांडूळ केवढे चित्र आहे पहा ते.
बरोबर. बरोबर. हं.
हे बघा केवढे चित्र आहे याच्यामध्ये.
हं.
थोडक्यात हे काय पाचवे पहा, हा काय, हे बघा.
हं. हं. मुंग्या चढ.
म्हणजे थोडक्यात आपल्याला एक लक्षात आलं की जर अशा प्रकारे जर खत आहे हे बा, याच्यात तुम्ही भुगा करा बा,
हं.
हम्म. पूर्ण मऊ सुपीक झालं.
आहे की नाही? मग हे मेन ताकद आहे हो, पण ती कळत नाही लोकांना. त्यांना मिल्क चार्जर, त्यांना आता असं म्हणलं मला की शेण चार्जर म्हणावं लागेल, खत चार्जर आहे की नाही?
नाही पण दुधाचं पण मी आहे ना, हा, हे.
हां.
अहो पण दूध वाढवतं म्हणजे शेण बी चांगलं होतं ना.
हा.
चांगलं होतं.
चांगलं दूध कधी येतं? चांगलं पचलं तर.
शेण चांगलं तर.
चांगलं पचलं म्हणजे शेण चांगलं, शेण चांगलं, दूध बी चांगलं.
हं.
इथं शेण बी पातळ, दूध बी पातळ आणि माणूस. हे खत पाहिलं किती सुंदर आहे.
हं.
हा, तुम्ही हे खत पहा, हे बघ, हे बघ, म्हणजे खत कसं निघते पहा तुम्ही.
हं.
थोडक्यात सांगायची ताकद जी आहे ही याच्यामध्ये, हे पहा, ह्याच्याकरता मिल्क चार्जर आहे. हे शेतकऱ्यांना कधी कळणार आहे?
हं.
कधी कळणार आहे?